अन्नपदार्थात अळ्या, मनसेच्या आंदोलनानंतर D Mart सील, कोल्हापुरामध्ये खळबळ.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
कोल्हापूर शहरातील ताराबाई पार्क परिसरातील डी मार्टमध्ये विक्री करण्यात येत असलेल्या अन्नपदार्थात अळ्या सापडल्याने संतप्त झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज हल्लाबोल आंदोलन करून डी मार्टची विक्री व्यवस्था बंद पाडली. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं या आंदोलनस्थळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आल्याने या आंदोलनाला गालबोट लागले नाही. अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन येथील विक्री व्यवस्था बंद करायला लावून D Mart सील केलं. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपलं आंदोलन मागं घेतलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले, शहर अध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान यापुढील काळात बॅन डी मार्ट ही मोहीम मनसेच्या वतीनं राबवण्यात येणार असल्याची घोषणा शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी केली आहे. न्यूजशाही कोल्हापूरसाठी निवासी संपादक नवाब शेख यांच्यासह शहर प्रतिनिधी जावेद मुजावर, कोल्हापूर.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, PGDMLT, GNM nursing, BSc nursing असे सक्षम अभ्यासक्रम. 11वी 12वी सायन्स सोबतच सर्व CET, JEE, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित PhD धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन 7776828252 आणि 9860703438.